NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
कात्रज परिसरातील एका 31 वर्षीय तरुणाची ओळखीतील कुटुंबाने विवाहाचे आमिषाने भागीदारीत शोरूम उघडण्यासाठी पैसे काढले. त्यानंतर अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत सुमारे 38 लाख रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी पीडित ऋषिकेश दत्तात्रय थोरात, वय वर्ष 31, राहणार गोकुळनगर, कात्रज यांनी भारती विद्यापीठ पोलिसांकडे तक्रार दिली आहे. त्यानुसार कैलास रामचंद्र माने, राहणार बावधन, त्यांची पत्नी आणि दोन मुलींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. एप्रिल 2024मध्ये ऋषिकेश यांनी क्रेटा कार घेतल्यानंतर त्यांच्या आईने कारचे फोटो व्हॉट्सअॅप स्टेटसला ठेवले. हे फोटो पाहून त्यांचे नातेवाईक कैलास माने, राहणार बावधन यांनी थोरात कुटुंबाशी संपर्क साधला आणि आपल्या मुलीचे स्थळ सुचवले. स्थळ पसंत पडल्यानंतर माने यांनी मला मुलगा नाही, आपण शोरूम भागीदारीत काढू असे सांगत तरुणाकडून वेळोवेळी ऑनलाईन पैसे घेतले. यामध्ये शोरूमचे डिपॉझिट, कागदपत्रे, कर्मचारी पगार अशा नावाखाली एकूण 37,65,000 रुपये घेतले. परंतु प्रत्यक्षात शोरूम अधिकृत नसल्याचे आणि कोणतीही गाडी किंवा माल खरेदी करण्यात आला नसल्याचे तक्रारदारास नंतर समजले. दरम्यान 2 ऑगस्ट 2025 रोजी ऋषिकेश थायलंडमध्ये गेले असताना त्यांच्या घराची खोटी चावी बनवून कैलास माने घरात घुसले होते. तेव्हा कपाटातील रोख 50,000ची रक्कम चोरीला गेली. यानंतर त्यांच्या मुलीने व्हिडिओ कॉलवर तुझा अश्लील व्हिडिओ आमच्याकडे आहे, पैसे दिले नाहीस तर व्हायरल करू अशी धमकी दिली. भीतीपोटी त्याने 72,000 रुपये जीपेवर पाठविले होते. यानंतर माने कुटुंबियांनी लग्न ठरले असताना आम्ही याला दुसऱ्या मुलीसोबत पकडले असे खोटे सांगून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक थोरात तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.